श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे कानातले बनवणार आहोत. यासाठी मी येथे हे गोल्डन मणी घेतलेले आहेत आणि गोल्डन तार घेतलेले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही अशी पातळ तार आपण घ्यायची आहे 0.5 आणि ही जाड तार घ्यायची आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असे कानातले तयार करणार आहोत. मी याआधी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे कानातले दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, ही अशी तार आहे पातळ व ती जाड तार आहे. या दोन्ही तारांचा वापर करून व हे गोल्डन मणी वापरून आपण खूप सुंदर असे कानातले तयार करणार आहोत. हे पहा, ही मी तार घेतलेली आहे, तिला आपण अशी गोल फिरवून घ्यायची आहे. याचे 3 ते 4 वेढे घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या कानातल्याचा हा बेस तयार होतो व त्यानंतर ना आपण कानातले तयार करायचे आहे. हे पहा, याचे असे 3-4 वेढे आपण घ्यायचे आहेत व मागच्या साईडला थोडेसे वळवून घ्यायचे, म्हणजे कानातल्याचा बेस खूप सुंदर असा तयार होतो. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, हे आपण आता असे कानातले वळवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला स्क्रू बसवण्यासाठी याचा वापर करता येतो. हे पहा, हा असा आपला बेस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, असा आपण बेस तयार करून घेतलेला आहे. आपण आता या तारेमध्ये मणी ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, हे असे आपण तार कट करून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आपण मोत्याचे मंगळसूत्र विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सर्व व्हिडिओ पहा. खूप सुंदर सुंदर असे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर खूप छान अशा मोत्याच्या बांगड्यासुद्धा तयार केलेल्या आहेत. हे पहा, येथे मी 7 मणी ओवून घेतलेले आहेत. आता ही तार एकमेकांमध्ये अशी फिरवून घ्यायची आहे व पकडणी तिला व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे जी एक्स्ट्राची तार आहे ती आपल्याला कट करून घेता येते. हे पहा, एक्स्ट्राची तार आपण जी जास्तीची तार आहे ती कट करून घ्यायची आहे. या तारेमध्ये आपण एक गोल्डन मणी ओवून घेऊया व नंतरनं तिला खालच्या दिशेने फिरवून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी वळवून घ्यायची व ही जी एक्स्ट्राची तार आहे ही कट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हे आपले कानातल्याचं डिझाईन आपली तयार करून झालेली आहे. खूप छान अशी ही डिझाईन मी तयार केलेली आहे. आपण जो आधी बेस तयार केला आहे त्या बेसला हे कानातले आपण पातळ जी तार आहे त्या पातळ तारेच्या मदतीने व्यवस्थित असे पातळ तार घेऊन ती त्याच्यामध्ये गुंतवून व्यवस्थित असे ते वळवून घ्यायचं आहे. हे पहा, या मण्यांमध्ये आपण ही पातळ तार गुंतवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मधोमध असा हा बेस ठेवायचा आहे व तार एक एक मणी सोडून त्या बेसच्या तारेमधून तार उलट दिशेने वर खाली घेऊन आवळून घ्यायचा आहे. म्हणजे तो बेस त्या मण्यांमध्ये व्यवस्थित असा बसून जातो. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. हे पहा, हे असा एक एक मणी सोडून जी आपण मण्या तारेचा जो बेस तयार केलेला आहे त्याच्यामधून आपण हे मणी असे ओवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले मणी व ती तार व्यवस्थित अशी गच्च बसून जाते, लवकर खराब होत नाही. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, हे असे आपले तार ओवून झालेले आहे. आपण हे राहिलेले तार दोन दोन मणी दोन दोन मण्यांच्या मधून अलीकडे पलीकडे अशी करून घेत आहोत. आता ही राहिलेली तार आपण कट करायची आहे व त्याचे टोक व्यवस्थित असे तिथे दाबून बसवायचे. हे पहा, हे असे आपण कानातले तयार केलेले आहे. खूप सुंदर असे आज मी तुम्हाला कानातले तयार करून दाखवलेले आहे. आजचा हा कानातल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान असे मी गोल्डन मणी वापरून कानातले तयार केलेले आहे. तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने काळे व गोल्डन मणी वापरून सुद्धा मंगळसूत्र तयार केलेले आहेत. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.